व्हेज अंडा मसाला रेडी झालेला आहे. क्वांटिटी पाहिली का तुम्ही? क्वांटिटी, हा क्वांटिटी पण आहे, क्वालिटी पण आहे. हा विषय क्वालिटीचा. 55% डिस्काउंट. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी कधी ऑफरचे व्हिडिओ घेत आहेत, कधी चॅलेंजचे व्हिडिओ घेऊन येत जाईल. असे मी तुमच्यासाठी आज मित्रांनो अशी भन्नाट अशी ऑफर घेऊन आलोय. अख्ख्या पुणे जिल्ह्यात काय अजून महाराष्ट्रात पण अशी ऑफर अजून कोणी पण दिली नाही. अशी ऑफर मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. व्हेज जेवणावरती 55% डिस्काउंट. पाहायला गेलं तर मित्रांनो सगळीकडे 50% डिस्काउंट आहे. या हॉटेलला 5% डिस्काउंट जास्त दिलाय. चला तुमच्यासाठी 55% डिस्काउंट व्हेज जेवणावरती आहे. प्युअर व्हेज मित्रांनो हॉटेल चालू झाले आहे, माऊली प्युअर व्हेज. चला तर आतमध्ये जाऊन पाहूया आता भाजीची क्वांटिटी किती आहे, भाजीचे रेट किती आहे, 55%च्या मानाने क्वांटिटी किती आहे, रेट कशी आहे, क्वालिटी कशी आहे. चला तर आतमध्ये जाऊन पाहूयात. कुठले या हॉटेलचा ॲड्रेस सांगतो. पुणे सोलापूर हायवे मित्रांनो, हा पुणे सोलापूर हायवे. पुण्यापासून मित्रांनो तुम्ही कासोर्डी टोल नाक्यावर आला, कासोर्डी टोल नाक्यावर आला तर मित्रांनो कासोर्डी टोल नाक्यापासून एक 2 किलोमीटरच्या अंतरावरती पुढे आहे कांचन व्हेज. कांचन व्हेज पुढे आहे जयशंकर चहा झाला आहे. जयशंकर चहाच्या थोडंसं अलीकडं माऊली प्युअर व्हेज 55% डिस्काउंट. महाराष्ट्रात पण अशी ऑफर नाही व्हेज जेवणावरती. या ठिकाणी ऑफर लागलेली आहे 55% डिस्काउंट. मित्रांनो एकदम प्युअर व्हेज हॉटेल आहे बरं का, माऊली प्युअर व्हेज. आणि या ठिकाणी एकदम प्युअर व्हेज डिश बनवले जातात. व्हेज जेवणावरती 55% डिस्काउंट. त्या पण एकदम बेस्ट क्वालिटीचे आहेत बरं का. उगाच 55% डिस्काउंट म्हणून काही पण देत नाही, एकदम बेस्ट क्वालिटीचे आहेत सगळे पदार्थ. मित्रांनो या ठिकाणी आता व्हेज अंडा मसाला बनतोय. रोटी सेक्शन पाहू शकता, भरपूर क्वांटिटीमध्ये रोटी वगैरे जातात. व्हेज अंडा मसाला रेडी झालेला आहे. पाहिलं का क्वांटिटी, पाहिली का तुम्ही क्वांटिटी? हा क्वांटिटी पण आहे, क्वालिटी पण आहे. हा विषय क्वालिटीचा. 55% डिस्काउंट, माऊली प्युअर व्हेज. तर मित्रांनो माऊली प्युअर व्हेज 55% डिस्काउंटचं तुम्हाला मेनू कार्ड मी आज पूर्ण दाखवणार आहे. रेट पाहू शकता, एकदम 55%च्या हिशोबाने रेट आहेत मित्रांनो बरं का, 55%च्या हिशोबाने. आता हे पनीर पटियाला 210 आहे, तर आता हे किती येणार तुम्हाला 210च्या निम्मेच. म्हणजे सगळे हे किमती आहेत या सगळ्या निम्म्यानेच येणार तुम्हाला. 180ची किती 90 रुपये. सगळ्या मित्रांनो या निम्म्या किमतीने येणार तुम्हाला.
तुम्हाला 100 रुपयाचं जिरा दाल 100च्या 50ला देणार. रेट मित्रांनो एकदम 55%च्या हिशोबाने आहेत. एक भाजी तुम्हाला सरासरी पडणार मित्रांनो 90, 80, 100 अशा आसपास तुम्हाला एक भाजी पडणार. तर मित्रांनो, माऊली प्युअर व्हेज 55% डिस्काउंटच्या आपल्या स्पेशल स्पेशल डिश आलेल्या आहेत. मित्रांनो, तुम्हीच सांगा, 55% डिस्काउंटच्या डिश वाटतात का? क्वांटिटी बघू शकता मित्रांनो, क्वांटिटी बघू शकता. 55% डिस्काउंट आहे मित्रांनो, 55% डिस्काउंट. आणि असल्या भारी भारी डिश मित्रांनो माऊली प्युअर व्हेजला आलेले आहेत. चला, तुम्हाला ट्राय करून दाखवतो कसे आहेत. तर मित्रांनो, आपण स्टार्टरपासून सुरुवात करूयात. आपण पनीर बंजारा ट्राय करूया दादा. मित्रांनो, 55%ची भाजी वाटते का? भरपूर अशी क्वांटिटी येते बरं का, पाहू शकता. म्हणजे ही भाजी आहे ना सरासरी पडल 110, 110 किंवा 100च्या आसपास एवढी क्वांटिटी आहे 55% डिस्काउंटला. महाराष्ट्रात मित्रांनो पहिल्यांदाच अशी ऑफर आहे. आपण ट्राय करूया बटर नान सोबत. आपण यांची आता व्हेज मालवणी ट्राय करूयात. व्हेज मालवणीमध्ये मित्रांनो पूर्ण मिक्स भाज्या आहेत, त्या तुम्हाला फ्राय करून देतील. आणि हे गिरवी आहे ती सेपरेट येईल हंडीमध्ये. मित्रांनो, गिरवी पाहू शकता, एकदम थिक गिरवी आहे. मित्रांनो, गिरवी पण एकदम थिक आहे बरं का. 55%च्या मानाने मित्रांनो हे जबरदस्त क्वालिटी आहे. एकदा तुम्हाला यावं लागतंय. महाराष्ट्रातले पहिली ऑफर असली व्हेज जेवणावरती 55% डिस्काउंट. व्हेज मालवणी, तुम्ही चिकन मालवणी खाल्ली, मटन मालवणी खाल्ली, आज व्हेज मालवणी. 55%च्या मानाने मित्रांनो असल्या जबरदस्त क्वालिटी आहेत ना. तुम्ही महागड्या हॉटेलमध्ये जाता पण मित्रांनो एकदा 55% डिस्काउंटला येऊन पहा. एकदम भाज्यांची क्वालिटी जबरदस्त आहे, क्वांटिटी पण मित्रांनो जबरदस्त आहे. उगाच 55% म्हणून काय पण असं भंगार वगैरे देत नाही. चांगल्या क्वालिटीच्या भाज्या आहेत, चांगलं मटेरियल वापरलेलं आहे. एकदा येऊन बघा, टेस्ट करून पहा, एकदम बेस्ट क्वालिटी आहे मित्रांनो. आरामशीर आहे भाज्या संपवतो, एकदम बेस्ट क्वालिटीच्या आहेत. यांच्या आपण जिरा राईस सोबत आता आपण ही भाजी टेस्ट करूयात. भाजीची क्वालिटी मित्रांनो एकच डबल खतरनाक आहे बरं का. एकदा नक्की व्हिजिट द्या.
गरमागरम जिरा राईस. यांच्याकडे राईसमध्ये अजून पण ऑप्शन आहे, मसाले भात वगैरे आहे आणि भात पण आहे. राईस वगैरे खातोय, भाज्या वगैरे संपवतो सगळ्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर हक्काने सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्रात प्रथमच अशी ऑफर आली बरं का, व्हेज जेवणावरती 55% डिस्काउंट. एकदा नक्की व्हिजिट द्या माऊली प्युअर व्हेज यवत या ठिकाणी असलेल्या 55% डिस्काउंटला अशा स्पेशल डिश खाण्यासाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.